पादचाऱ्यांना रस्ता ओलांडण्यासाठी झेब्रा क्रॉसिंगचे पट्टे असणं आवश्यक असतं, परंतु ठाणे शहरातील अनेक मुख्य तसंच अंतर्गत रस्त्यांवरील झेब्रा क्रॉसिंगच्या पट्ट्या पुसट झाल्याचं दिसून येत आहे. या पट्ट्या पुसट झाल्यानं वाहन चालकांकडून नियमांचं उल्लंघन करत झेब्रा क्रॉसिंगच्या रेषेवर गाड्या थांबवल्या जात आहेत. परिणामी त्याचा त्रास पादचाऱ्यांना होत असून त्यांना रस्ता ओलांडण्यास अडचण येत असल्याची माहिती समोर आली आहे. झेब्रा क्रॉसिंगच्या पट्ट्यांचा रंग यापूर्वी काळा पांढरा होता, परंतु या रंगाच्या पट्ट्या प्रवाशांना आणि पादचाऱ्यांना दिसत नसल्यानं ठाणे महापालिका आणि वाहतूक विभागानं संयुक्तपणे झेब्रा क्रॉसिंग पट्ट्याचा रंग लाल पांढरा करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार ठाणे पालिका हद्दीतील रस्त्यांवरील झेब्रा क्रॉसिंगचा रंग 2023 अखेरीसपासून बदलण्यात आले. या पट्ट्या लाल आणि पांढऱ्या रंगाच्या केल्यानं नागरिकांना स्पष्टपणे दिसतील. तसंच रस्त्यावरील गाड्या झेब्रा क्रॉसिंगवर आल्यास त्यांना पांढऱ्या लाल रंगाच्या पट्ट्या दिसतील आणि चालक नियमांचं पालन करून आपल्या गाड्या योग्य ठिकाणी थांबवतील, तर पादचाऱ्यांनाही रस्ता ओलांडण्यास सोयीस्कर होईल असा समज पालिका आणि वाहतूक विभागाला झाला होता. सुरुवातीच्या काळात या पट्ट्या ठळकपणे दिसत होत्या, त्यामुळे वाहतूक पोलिसांनाही वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या चालकांवर कारवाई करणं शक्य होत होतं. परंतु 1 ते 1.5 वर्षातच शहरातील मुख्य रस्त्यांसह अंतर्गत रस्त्यांवरील या पट्ट्यांचा रंग पुसट झाल्याचं पाहायला मिळतंय.